Hello friends, Shri Swami Samarth. Welcome to Samruddhi vlog. परत एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओसोबत. तर आजचा व्लॉग आहे होळी आणि रंगपंचमीचा. तर तुम्हा सर्वांना हॅपी होळी. तर पहा, इकडे समृद्धीचे पप्पा किती विधियुक्त मस्तपैकी होळीची पूजा करत आहेत. मस्तपैकी होळीला पुरणपोळीचा निवद बनवलेला आहे आणि सर्व समर समृद्धी आणि समृद्धीचे पप्पाचे फ्रेंड सर्वजण मस्तपैकी होळी दहन ह्या करण्यासाठी खूप उत्सुकतेने आणि खूप आतुरतेने इथे आलेले आहेत. किती सुंदर अशी होळीच्या भोवती रांगोळी काढली आहे बघा. आणि समृद्धीचे पप्पा किती व्यवस्थित मस्त पूजा करतात, कारण त्यांना आपले सगळे रिच्युअल्स, सगळे फेस्टिवल्स एवढे आवडतात, खूप मनाने करतात ते. आमच्या घरी यावर्षी माझ्या दिराचे लग्न झाल्यामुळे होळी नव्हती, त्यामुळं त्यांनी म्हटले आपल्या घरी जमत नाही तर काय झालं, आम्ही सर्व मित्र म्हणून मिळून करूयात. आणि त्यांनी ही सर्व मित्रांनी मिळून अशी सुंदररित्या होळीची पूजा केली आहे. होळी मस्तपैकी म्हणजे होळीची पूजा मांडून होळी मस्तपैकी बनवली आहे. बघा, तुम्ही पण बघू शकता किती सुंदररित्या त्यांनी तयारी केली आहे. त्यांचे सर्व मित्र हे बघा, समर समृद्धी देखील गेले होते नारळ घेऊन. असं म्हणतात की होळीत टाकलेला नारळ आपण काढून तो खाल्ला तर आपण रोगमुक्त होतो, तो आपल्याला रोग निराशक बनतो. त्यामुळे प्रत्येकजण होळीमध्ये नारळ टाकून नंतर तो आणि तो खूप स्वादिष्ट पण असतो. त्यामुळे तुम्ही पण असं करता का नक्की मला सांगा. आणि आम्ही असं पण करतो, दुसऱ्या दिवशी होळीच्या आचेवरती आरावरती पाणी ठेवून त्याने आंघोळी करतो, जेणेकरून आपले पूर्ण रोग नष्ट व्हावे. होळीमध्ये आपले द्वेष, मत्सर सगळ्या गोष्टी आपण त्यांची पण स्वाती त्याची पण हे द्यायची असते. जे जळणारे लोक आहेत, हे आहेत, त्यांनी पण आपले आपले जे द्वेष मत्सर आहेत ते आपल्या होळीच्या आगीमध्ये स्वाहा करा. आणि ज्यांना बदलायचंच नाही आहे ते तसेच राहा, बरोबर. प्रत्येकाला आपल्या कर्माची शिक्षा इथेच भेटते. आता इथल्या इथेच भेटते. वाईट कर्म कराल तर तुम्हाला लगेच त्याच्या गोष्टीचं फळ भेटेल. तर सोडा तो विषय. तर तुम्ही होळी कशा प्रकारे करता? आम्ही होळीला सकाळी आम्ही पहिले ना होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीच्या आचेवर शेवयाचा भात शिजवतो आणि मग होळीची म्हणजे आपण जी जमा झालेली राख आहे ते वगैरे आपण गंगेत वाहून ठेवतो. तर तुम्ही पण अशा प्रकारे करता का? तर होळी मांडताना आपल्याला शेणाच्या उपऱ्या म्हणजेच गवऱ्या ह्या आवश्यक असतात. त्यानंतर आपल्याला ह्याचा करडीचा वेल म्हणजेच जो की एरंड्याचा वेल, सॉरी करडीचा म्हटलं, एरंडाचा जो झाडाचे फांटे आहेत ते पण आपल्याला प्रामुख्याने लागतात. आणि नंतर मग जे मुलं, छोटे छोटे मुलं आहेत ते आवडीने सगळ्यांकडनं लाकडं वगैरे गोळा करतात आणि त्यामध्ये ॲड करतात. पण प्रामुख्याने होळीला म्हणजे आपल्याला उपऱ्या लागतात म्हणजेच गवऱ्या लागतात आणि एरंड्याचा फांटा एक लागतो. तर पारंपरिक होळीच्या मागची कथा अशी आहे की जेव्हा भक्त प्रल्हाद हा होलिका म्हणजेच होलिकाच्या मांडीवरती जेव्हा त्याला नष्ट करायला बसवले होते तेव्हा होलिका नष्ट होत होती, पण भक्त प्रल्हाद नष्ट नव्हता झाला. मग होलिकाला तिथूनच भक्त प्रल्हादाच्या हाताने मोक्षप्राप्ती झालेली असते. तर ही स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? स्टोरी डिटेलमध्ये आता आठवत नाही आहे, लहानपणी ऐकलेली आहे. तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, मी नक्की पाहिल ती स्टोरी. तर मला एवढी थोडीशी स्टोरी माहिती आहे, तेवढा मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर पहा किती सुंदररित्या पूजा चालू आहे समृद्धीच्या पप्पांची. आणि समृद्धीचे पप्पा हे व्हिडिओमध्ये प्रामुख्याने नसतात, पण त्यांच्या मोबाईलमधले व्हिडिओ मी माझ्याकडे शेअर करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बघा किती सुंदर असे होळीचे दहन चालू आहे. आणि जे होळी म्हणजे प्रामुख्याने मुलांचा सण असा मानला जातो. इथे सगळे पुरुष मंडळी असतात जी की होळीमध्ये सगळे द्वेष मत्सर नष्ट होण्यासाठी जोरजोराने बोंबलतात. <laughs> तर तुम्ही पण असं करता का ते पण मला नक्की सांगा. आम्ही अशा स्त्रिया सगळं पहिल्यापासून ते पुरुष मंडळी जेव्हा ओरडतात तेव्हा घरात बसतो आणि काही जणं तर ताटलीन चमचा घेऊनसुद्धा वाजवतात. त्यानंतर मी घरी बनवली होती होळीसाठी स्पेशल पुरणपोळी. याचा लाँग व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे, नक्की चॅनलवरती जाऊन लाँग व्हिडिओ डिटेल्समध्ये आहे. मी पुरणपोळी आणि जी पुरणपोळी डी थाळी आहे जी कशी बनवली आहे हे पूर्ण व्हिडिओ मी लाँग व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलला. जे माझ्या चॅनलला असतील ते नक्की जाऊन पहा. लाँग व्हिडिओ डिटेल्समध्ये पुरणपोळी, भजे पापडचं मस्त सगळं मी कसं बनवलं, मी कशारित्या बनवते, तुम्ही पण त्याच रीत्याने बनवता का, हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर मस्तपैकी पूर्ण होळीच्या दिवशी मी पुरणपोळीचा बेत आखलेला होता. तुमच्या सगळ्यांकडे पण मला वाटतं 100% पुरणपोळीच असेल, कारण प्रामुख्याने सगळ्यांकडे होळी म्हटलं की पुरणपोळीच असते. त्यामुळेच तर म्हणतात होळी रे होळी पुरणाची पोळी. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी समृद्धी म्हटली, मम्मी मला पहाटे लवकर उठव रंगपंचमीसाठी. मग समृद्धी लवकर उठली आणि समृद्धीची तयारी जोरात चालू होती. कलर आणि पिचकारी तिने घेतली होती. नशिबी यावर्षी समृद्धीने सिंपल पिचकारी घेतली नाही तर मला मागेच थांबावं लागतं. ती पिचकारी अशी मागे बॅगची घेते, परत ती भरून द्यायची. आणि मग एकदा खेळायला गेल्यावर ही लेट येतात, त्यामुळे मी त्यांना म्हटलं रात्रीचं भात आमटी गरम केले पहिले ते खाऊन जा. दोघांना बळजबरी भात आमटी खाऊ घातलं आणि नंतर चालू झाली समर समृद्धीची होळी. हे पहा किती सुंदर अशी होळी खेळत आहेत. मस्तपैकी समर समृद्धीचे सगळे फ्रेंड्स जमा झाले होते. यावर्षी रस्त्याचं काम चालू असल्यामुळे मुलांना खूप होळी खेळायला डिफिकल्टी झाली. रस्ता व्यवस्थित नव्हता, त्यांना चिखल झाला होता, चप्पल त्यांच्या स्लिप होत होत्या, असं झालेलं होतं. तरी पण लहान मुलं कसे का होईना प्रत्येक गोष्टीत आपला आनंद हा शोधतच असतात. आणि मी बॅकग्राऊंडला मस्त त्यांना छोटे छोटे बलून्स फुगवत द्यायचं काम करत होते. मी मस्त कंटिन्यू बलून फुगवून देत होते. आणि मी होळी खेळत नाही, कारण की तुम्हाला जसं माहितीच आहे मला प्रत्येक गोष्टीची ॲलर्जी आहे. फक्त समृद्धीचे पप्पा मला थोडासा कलर लावतात, मग झाली माझी होळी. तर यावर्षी म्हटलं आपण आधी समृद्धीच्या पप्पांना कलर लावावा. मग मी ते एक कॅमेरा सेट केला, समृद्धीच्या पप्पांना माहिती नव्हता.
आणि समृद्धीच्या पप्पा तिकडे बिझी होते मुलांना बोलण्यामध्ये, तोपर्यंत मी कलर लावला. पण समृद्धीचे पप्पा एवढे समृद्धीकडे लक्ष देतात की त्यांचं तेच चालू होतं, तू इकडे नको जाऊ, तू तिकडे नको जाऊ, आपली कॉलनी सोडून नका जाऊ. कारण की होळी म्हटलं की कसे कसे मुलं असतात, काही फालतू पण असतात, त्यामुळे मुलींकडे लक्ष द्यावं लागतं आणि मुलांकडे पण द्यावं लागतं. काही जणं खूप चुकीच्या प्रकारची होळी खेळतात, कोणी अंडे हे करतात, कोणी खालचा चिखलच हे करतात, खूप जणं चुकीची होळी खेळतात. माझं हेच मेसेज आहे की सर्वांनी हेल्दी आणि व्यवस्थित होळी खेळा. पाण्याचा वापर जास्त करू नका, पाणी जास्त सांडू नका आणि त्रासदायक कलरचा पण वापर करू नका. पक्के कलर वापरू नका, काची कलर वापरू नका. एकदम सुका आणि नॅचरल कलर, नेचरयुक्त कलर घेऊन तुम्ही होळी खेळा, असंच मला वाटतं. आणि एकमेकांना चांगल्या पद्धतीने आनंदाने मस्तपैकी होळी एन्जॉय करा. होळी म्हणजे रंग म्हणजे फक्त रंग म्हणजे हे जे लावायचे कलर असतात तेच नाही, आपल्यामधील नैराश्य, आपल्यामधील सगळ्या गोष्टींचे रंग असतात, ते आपण एकमेकांना लावायचे असतात. आपल्यातला चांगुलपणा, आपल्यातलं जे काही चांगलं आहे तो रंग आपण समोरच्याला लावायचा, त्यामध्ये जो चांगला गुणधर्म आहे तो आपल्याला लावेल, आपण तो गुणधर्म घ्यायचा. अशा प्रकारे होळी सर्वांनीच खेळा. आणि त्यानंतर होळी म्हणजे मग मी रात्री चिकनचा बेत केला. रात्री म्हणजे मुलांना हे सगळं बलून वगैरे भरून द्यायच्या ह्याच्यामध्ये मग मला चिकन आणायला उशीर झाला. समृद्धीचे पप्पा मित्रांसोबतच होळी खेळायला गेले होते. मग मी चिकन 2:30 वाजता आणलं आणि मस्तपैकी म्हटलं आता एक टाईमच चिकन खातील हे सगळेजणं, म्हणून छानसं चिकन फ्रायच करावं. मग मी चिकन 65 आणि चिकन फ्राय बनवलं होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा.